नमस्कार. कंधार तालुका प्रतिनिधी सूर्यकांत वाघमारे बारोळकर आणि तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. Nanded, आज 7 सप्टेंबर 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड यांच्या वतीने रमाई बुद्ध विहार, शाहूनगर, वाघाळा येथे मानवंदनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आदर्श व्यक्तींनी वंदन तसेच जिल्हा पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव भंडारे, कोषाध्यक्ष बी डी कांबळे आणि जिल्हाध्यक्ष हौसाजी वारगडे यांनी उपस्थितांना धम्मोपदेश दिला. कार्यक्रमाला जिल्हा पदाधिकारी संभाजी पैठणे आणि सुनील गोधने यांच्यासह शाहूनगरमधील सर्व धम्म उपासक व उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अशाच नवीन बातम्यांसाठी पाहत रहा Aawaj vanchit bahujanancha.